नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो सप्त हिंदी केसरी बकासूर नेहमीच आतुरता असते की कोणत्या मैदानात येईल. तर मित्रांनो, मागेच 7 तारखेला बकासूर बोक्यासोबत होता. तिथे मित्रांनो गटपास झाला, पण सेमीला आपला बकासूर सुटला नाही असं. पण त्याआधी पण दोन मैदानात आपल्या बकासूरला गुलाल भेटला नाही. पण तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, बकासूर आपला कमबॅक करण्यात माहीर आहे, नक्कीच कमबॅक करणार आहे. पण आपला हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात येईल? तर मित्रांनो, उद्या वार शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी ठिकाण आहे 32 शिराळा. मित्रांनो, उद्या शिराळा केसरी भव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे. पर्व तिसरे असणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय 75,000 रुपये, तृतीय 55,000 रुपये अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. येथे प्रवेश फी 900 रुपये आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. पवन यादव P3 लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, आता ह्या उद्या होणाऱ्या 32 शिराळा मैदानात हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत असेल? तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, जास्त करून गुपित पैरा असतो. मागेच बोक्या असो, नाग्या असो, असे बकासूर मित्रांनो पैरे करत असतो. तर उद्याच्या मैदानात नक्कीच मोठा टॉप नंदी असू शकतो मित्रांनो, कारण बकासूर आपला कमबॅक करणार आहे. म्हणून उद्याचा पैरा जास्त करून टॉप नंदीसोबत असणार आहे. जर मला थोड्या वेळात माहिती मिळाली संध्याकाळपर्यंत मी नक्कीच बकासूरच्या पैराबद्दल व्हिडिओ घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या भेटूया 32 शिराळा मैदानात. धन्यवाद मित्रांनो.